आहोत बेसन भाकरी, झुणका भाकरी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे कांदा कापून घेतला आहे आपण, लसूण ठेचून घेतला आहे, मिरची भाजून वाटून घेतलेली आहे ठेचा त्याचा, कोथिंबीर आणि बेसन, बेसनाचं पीठ, डाळीचं पीठ. आता आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकूयात. तेल तापत आले की याच्यात आपल्याला जिरं आणि मोहरी टाकायची आहे. व्यवस्थित जिरं मोहरी तडतडायला लागले की याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. आता याच्यामध्ये कापलेला कांदा टाकूयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कांदा आपल्याला गोल्डन होऊन द्यायचा आहे, कलर बदलला पाहिजे. बघू शकता आपला कांदा थोडासा मऊ झालेला आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये मिरची पाव मिरची टाकायची, जे की मी भाजून वाटून घेतली आहे. मिरची भाजून वाटली की त्याची टेस्ट वाढते, चव छान येते. याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर थोडीशी जास्त घेतली, कारण कोथिंबीर जास्त घेतली की फ्लेवर, कोथिंबीरचा फ्लेवर एकदम छान असा लागतो, टेस्ट छान लागते. या इथं जर तुम्ही कांदा पात जरी बारीक करून टाकली, बारीक करून जरी टाकली तरी त्याची टेस्ट एकदम छान लागते, मस्त फ्लेवर येऊन जातो. तर माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे, त्यामुळं मग मी कोथिंबीरच ॲड केलेली. व्यवस्थित मिक्स करायचे. बघू शकता कोथिंबीर मिक्स झालेली आहे. तर हे सगळं व्यवस्थित शिजवून द्यायचे. आता या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचे बेसन तेवढं पाणी ॲड करू शकता.
बघा, आता हळद आणि मीठ टाकून घ्यायचे. हळद, चवीनुसार मीठ आणि याला उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करून घ्यायचे. विदाऊट उकळी जर बेसन पीठ ॲड केलं तर तुमचं बेसन किंवा तुमचं पिठलं व्यवस्थित बनणार नाही आहे. त्यासाठी आपल्याला उकळी येऊन देईपर्यंत वाट बघायची. हे बघा, उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला आता थोडं थोडंसं बेसन पीठ ॲड करत हलवत हलवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं म्हणजे गाठी नाही होय झाल्या पाहिजे. या स्टेजला प्रॉपर पटापटा घाईघाईत हलवून घ्यायचं म्हणजे गाठी नाही होणार. थोडं थोडंसं बेसन पीठ ॲड करत हलवून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित बेसन पीठ मिक्स.